कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात आधी महापूर येतो तो, तो म्हणजे आंबेवाडी आणि प्रयाग चिखली या दोन गावांमध्ये सध्या गावांमध्ये नदीचं पाणी शिरलं अनेक घरांच्या उंबरठ्याला पाणी लागले मात्र अद्याप इथले नागरिक स्थलांतरित झालेले नाहीत आंबेवाडीमधील महिलांशी संवाद साधला विजय केसरकरनं पाहूया लहान लहान मुलं आहेत आमची खोटं जायचं लहान मुलं घेऊन सरकारनं आमची काही सोय केलेली नाही काय नाही तर आपण जे साहित्य सगळे नुसकानच होते ना वर्षाला सरकार म्हणते मी काय तर करणार काय तर करणार पाणी सोडणार नाही या वर्षी तर सोडणार नाहीच म्हटल्याला तर तर पण आणि एवढं करून पण घरात पाणी घुसलेलंच आहे कुठे जायचं काय करायचं यातनं काय आम्हाला निर्णय द्यायला पाहिजे ना सरकारनं खरं जर वर्षी तर जर वर्षी पाण्याचा त्रास आहे म्हणे मग तुम्हाला तुम्हाला सांगितलं जाते पाणी यायच्या आधी तुम्ही स्थलांतरित व्हा का होत नाही नाही होतंय की कुठं जायचं खरं दरवर्षी कुठे जायचं आता घर निवारा केंद्र निवारा केंद्र केले काय की खरं दरवर्षी पाण्याचा जर दर बंदोबस्त काय तर करायला पाहिजे ना ला? लहान मुलं एवढी घेऊन एक चार महिने असतं कुणाचं वय एक वर्षाचं असते पाच महिने काय डिलिव्हरी झालेले असतात सर कुठे घेऊन जायचं ते लहान मुलं तसं निवारा तेवढं होतंय का तिथं पै पाहुण्यांच्या तर आम्ही किती